हे जरी नाही काल एक टाळी सब एक साथ. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल,
करत शेवटी बा काळ बांधून नेईल, करत शेवटी बा काळ बांधून नेईल,
शेवटी बा काळ बांधून नेईल, करत शेवटी बा काळ बांधून नेईल.
हे एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
आमच्या काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महादारी, बोली बोली तो देखा पिंगळा महादारी, पिंगळा महादारी, बोली बोली तो देखा पिंगळा महादारी.
हे पिंगळा महादारी, बोली बोली तो देखा पिंगळा महादारी, पिंगळा महादारी, बोली बोली तो देखा पिंगळा महादारी.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
रसिकानं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान
रसिकानं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे.
रसिकानं बोलू आम्ही वर्तमान खोटे.
बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा.
अवघा अवघा अवघा. अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे, दांगड धिंगागे.
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे.
जित जाना तुम्ही जित जाना पिपळवाच्या गाई हो.
तुम्ही येतो जाना
जित जाना तुम्ही जित जाना पिपळवाच्या गाई हो.
तुम्ही येतो जाना पिपळीवाल्याच्या गाई.
करोडी उचित ओ, करोडी उचित प्रेम घाली हृदयात हो, दान मागायात आलो दान मागायात,
दान मागायात आलो दान मागायात, दान मागायात आलो दान मागायात.
दाताचं दातवर घ्या ग कुणी, सुया घ्या मनी घ्या हातात दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
हातात दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
हातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
हातात दातवन घ्या ग कुणी, कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमानगरावारी सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या हे माझ्या मल्हारी दिवाना मल्हारी दिवाना माझ्या मल्हारी दिवाना मल्हारी दिवाना.
मल्हारची वारी मल्हारीची वारी, मल्हारची वारी मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
डुगू ऐका.
हात हात समेत पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
गणेश महाराज मोजा. हे सगळं संतांची वचन आपण ऐका, न्याहाळा. मी रोज सांगतो, कायम सिरियस होऊ नका, ताण घेऊ नका जगाचा. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातल्या सगळ्या मंडळींना माझी प्रार्थना आहे, आपल्यापेक्षा महत्त्वाचं या जगात काहीच नाही. काय महत्त्वाचं आहे आपल्याला सोडून? आपलं जीवन, आपला परिवार, आपलं वैयक्तिक उपासनेचं केंद्र सोडलं तर काही महत्त्वाचं नाही. क्षुल्लक किंमत द्या, जास्त धावपळ काय उपयोगाची आयुष्यात? अति धावपळ करणारा सुखी असतात तर सुखी क्रमांकाच्या पहिल्या यादीत नाव कुत्र्याचं असतं.
आपण मरमर करून राहिलो. जे मनुष्याला प्रारब्धानं मिळतं, प्रयत्न आणि प्रारब्धाची जोड ठेवा, परमात्म्यावर विश्वास ठेवा, संत वचनावर अत्यंत जीव असू द्या, प्रेम असू द्या, आपलं चांगलं होतं. आणि ते चांगलं व्हावं अशी अपेक्षा असेल तर संतांकडे चला. एकदा मनुष्याचं चांगलं झालं, तो काय म्हणे, येणे जाणे नाही आता राहिलो अनंताची पायी सांडी.